प्रथमतः नमस्कार. मी या कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे, 85 बॅचचा. या ठिकाणी आज जो कार्यक्रम झाला, कार्यक्रमाचे अध्यक्ष सुपेकर साहेब, त्याच्यानंतर आदरणीय तात्या. तात्या मला लहानपणापासून पाहतात, कसा होता, कसा झाला आणि कसा घडला तो. त्याच्यामुळं आता तात्यांपुढे बोलायचं थोडंसं धाडस होत नाही. तात्यांनी तेवढ्यावर भागणार नाही म्हणून सांगितलंय. तात्या कॉलेजसाठी पूर्तता करू जे आमच्या वाट्याला येईल, हो त्याच्यातला जो भाग आपण मागताल, आपण सांगा, त्याप्रमाणे कॉलेजसाठी माझी विद्यार्थी म्हणून मी गरीब विद्यार्थ्यांसाठी कायमस्वरूपी सेवानिवृत्त होण्याच्या अगोदर आणि सेवानिवृत्तीनंतरही हजर राहील. अनेक वेळा या कॉलेजमध्ये आदराने नगरकर सर आल्यानंतरच कॉलेजचं जास्त रिलेशन जुळलं गेलं. माझी विद्यार्थ्यांना त्यांनी अगदी मॅग्नेटसारखं, लोह चुंबकासारखं खेचून घेतलेलं आहे. आणि नगरकर सर म्हणजे चांगल्या प्रकारचं मॅग्नेट आहे ते. कोणी नाही म्हणलं तरी खिशात हात न घालता बरोबर त्यांचं काम करतात. ही सत्य परिस्थिती. आणि आम्ही सुद्धा नाही म्हणत नाही, कारण त्यांची सांगण्याची आणि विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्याकरता जे वेगवेगळे प्रोग्राम राबवतात की आपल्या ग्रामीण भागातला विद्यार्थी बाहेर जाण्याऐवजी याच ठिकाणी कसा डेव्हलप व्हावा आणि याच ठिकाणावरून त्यांनी कशा प्रकारचे आपलं कर्तृत्व गाजवावं हे नगरकर सरांकडून शिकावं. नगरकर सरांचं आणि माझं नाव एकच आहे, संजय. महाभारतात संजयचं काम जसं करत होते त्याचप्रमाणे आम्ही दोघंही काम करतोय सध्या. फक्त मी पोलीस विभागात करतोय आणि ते शैक्षणिक विभागात करतात. दोघंही डॉक्टर आहे. तर मला हे सांगायचंय की कष्टाला मोल नाही. कष्ट जर करत राहिलं तर चुका होत नाहीत आणि आपण शेवटी उत्तरापर्यंत पोहोचतो. आणि उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला संयमाची फार गरज आहे.
एवढा संयम ठेवून उत्तरापर्यंत पोहोचणं प्रत्येक विद्यार्थ्यांनी अतिशय गरजेचं आहे. आणि उत्तर आपल्याला सापडलं की आपल्याला यश संपादन होतं. अशा प्रकारे मी सुद्धा पहिल्यांदा 85 पॅटर्न 85ला ह्या ठिकाणी BSc ला ऍडमिशन घेतलं. खरी परिस्थिती सांगायची तर कोरेगावच्या शाळेत इयत्ता पहिली ते सातवी शिकलो, इंग्लिश नावाचा प्रकार नाही. त्याच्यानंतर आठवी ते दहावी पर्यंत MG ला शिकलो. आमचे शिक्षक इथंच बसलेले वांगडे सर, इंग्लिश शिकवणारे. आम्हाला ABCD Wangde सरांनी शिकवली, कसे काय ABCD येते ते आठवी पासून. साहेबांनी सांगितलं, इंजिनियर साहेबांनी, भाषेपेक्षा आपण मोठे नाही, भाषा आपल्याला मोठी बनवती, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. भाषेपेक्षा आपण मोठे नाही, भाषा आपल्याला मोठी बनवती. कुठल्याही भाषेतून ज्ञान घेतलं तर वाया जात नाही. कित्येक साहित्यिक आपापल्या भाषेतून साहित्यिक झाले, त्यांना नोबेल पारितोषिक मिळाले. प्रत्येकाने जगण्यासाठी व्यवसाय, नोकरी शोधलीच पाहिजे असं काही नाही. जगण्याकरता बाकीचे सुद्धा अनेक प्रकार आहेत, त्यातून ज्यातून मानसिक समाधान मिळतं त्याला खरं जगणं म्हणतात. मी अनेक वेळेस उदाहरण देतो की प्रवासाला जाताना एका प्रवाशाकडे ट्रेनमध्ये लोअर बर्थला एकही खिशात पाकिट नाही, तिकिटाव्यतिरिक्त काही नाही, आणि एका बर्थमध्ये तो लोअर बर्थमध्ये तो असतो आणि दुसऱ्या बाजूला अँड्रॉइड मोबाईल खिशात असतो आणि 1 लाख रुपये कॅश असती. तर ज्याच्या खिशात नाही तो निश्चित झोपतो, कारण चोरी होण्याजोगं काहीच नसतं. आणि ज्याच्या खिशात आहे तो सारखा खिशाला हात लावतो, मोबाईल आहे का, पैसे आहेत का, मोबाईल आहे का, पैसे आहेत का. मला हे सांगायचंय की संपत्ती माणसाला झोपून देत नाही, आणि ज्यावेळेस संपत्ती माणसाला झोपून देत नाही त्यावेळेस माणसाला व्याधी तयार होतात, आणि व्याधी तयार झाले की मी निश्चित ह्या याच्यापर्यंत पोहोचलेलो की माणसाचं तात्या आयुष्य कमी होतं. आयुष्य कमी करण्यासाठी फक्त आपणच जबाबदार आहोत. तात्याला माहिती, आमचे वडील तात्या आयुष्यात टेन्शन घेतलं का सांगा, कुठलं पोरग काय करतंय, शाळा शिकतंय, जनावर बोलतंय, नोकरी करतंय. माझी बदली नागपूरला झाली, म्हणजे सांगतो मी, वडील हे कट्टर, तात्याला माहिती RSSचे. मग मी म्हणलं आता बीजेपीचं सरकार आहे, कुठेतरी धागा दोरा लागेल.
मग विचारलं अण्णाला, अण्णा म्हणलं बघा तुमचं कोण आहे. म्हणजे तुझा एक भाऊ कुठे नोकरी करत होता? म्हणलं लिहिला नसेल होत ये दारेवर. म्हणले उत्तर संपलं. म्हणजे अशा तत्वाची माणसं असल्यामुळं आम्ही घडलो आणि समाजासाठी जे काय करता येईल ते करतोय. मी अभिमानी सांगतो तात्या की मी आजच्या घडीला 15 बालकांचं संगोपन करतोय ज्यांना आई वडील नाही. मी हे कधीच सांगणार नव्हतो. आता जंजीरे साहेब बोलता बोलता म्हणजे काहीतरी बोला. 15 बालकांचं संगोपन करतो की ज्याला आई वडील नाहीत तेच माझे बालक आहे. काय कशातून काहीतरी ज्यावेळेस आपल्याला 5 रुपये मिळतात त्याच्यातले 2 रुपये समाजासाठी खर्च करावं या मताचा मी माणूस आहे. तात्यांनी माझा मृत्यू डोळ्याने बघितलेला आहे की ते हॉस्पिटलमध्ये भेटायला आलते त्यावेळेस आमचा आणि तात्यांचं फार गर्वाचे संबंध आहेत. त्यावेळेस तात्यांनी बघितल्यानंतर सगळे डॉक्टर सुद्धा म्हणत होते की हेपॅटायटिस बी झालेला आहे आणि आता वाचू शकत नाही. डॉक्टरांनी सांगितले की नातेवाईक बोलवा आणि त्याच्यातूनही हा संजय निंबाळकर आजही उभा आहे. फक्त नीतिमत्ता चांगली ठेवून आयुष्यात थंड्याला सुद्धा स्पर्श केला नाही, दारू नाही, अंडी नाही, मटण नाही. सगळेजण म्हणतात पोलीस खात्यात कसं काय आहे, साहेब आहेत माझ्याबरोबर आता. पण <laughs> सर पाळलं या पहिल्यापासून पाळलं. नॉनव्हेज न खाणे, थंडा सुद्धा न पिणे, दारूला स्पर्श न करणे, जे शरीराला वाईट आहे ते का करावं? प्रोटीन्स मटकीतून सुद्धा मिळतो, चिकनची काय गरज आहे? परंतु डॉक्टर असे सांगतात की 6 ग्रॅम प्रोटीन अंड्यातून मिळतं, मग सोयाबीन खाना, त्याला दुसरा पर्याय आहे. परंतु आपल्याकडे कारण भरपूर असतात आणि कारण ही चांगल्यासाठी नसतात, वाईटासाठी कारण भरपूर असतात. त्याच्यामुळे चांगल्यासाठी चांगली कारण. माझं अर्ध पोलीस स्टेशन मी व्हेजिटेरियन बनवली. जे जे नॉनव्हेज खातात ना त्यांना कंटिन्यू स्टेशन हाऊस देतो, day night day night day night. ते म्हणतात साहेब आम्ही सोडतो आता, आम्ही व्हेज चालू करतो. पोलीस स्टेशनमध्ये कसे आम्ही 5 PI, त्यातला सिनियर PI मी, 35 अधिकारी आणि 260 कर्मचारी येतो. सुपिरियरला फक्त आम्हाला टोकणार असं नाही झालं, तसं नाही झालं, तसं नाही झालं. पण आम्ही खरं सांगतो की सिहाण्यांचा नोकर व्हा पण वेड्यांचा मालक होऊ नये. त्यातला एक मालक आहे मी.
मग कसे सांभाळत असेल मला माहिती. अर्ध्या महिला तर आमच्या प्रसूतीच्या वरतीच असतात. काम कसं करायचं? मुंबई ही फार सेन्सिटिव्ह सिटी आहे. मी पहिल्यापासून मुंबई केलं, औरंगाबाद केलं, नागपूर केलं, रेल्वे केलं, अनेक प्रकारचा अनुभव घेतलेला आहे. आणि पोलीस खात्यातला अनुभव हा जनतेच्या याच्याप्रमाणे वेडा बी येतो, चांगला येतो, मुख्यमंत्र्यांचे बी फोन येतात. सगळ्यांना कला कौशल्याने यश म्हणायचं, करायचं का नाही आपण ठरवायचं. नाही म्हणून लगेच पालंड घ्यायचं नाही, नंतर एक्सप्लेनेशन दिलं तर ते सपोजून जातं. तसं तर हे कला कुशलता ही कशातून आली? वाचनातून. साहेब, मी छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र वाचलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं. मी अनेकांना सांगतो की बाबा कदमाच्या कादंबऱ्या वाचण्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराजांचं वाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं वाचा. मी अगदी ठामपणे सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा संभाजी महाराज फार हुशार होते. 8 भाषा येत होत्या, ताकद होती, लढाई होते, सगळे होते. फक्त त्यांच्याकडे एकच गुण कमी होता, ज्यांनी खरं वाचले त्याला मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांकडे सर डोक्यात ज्ञानेश्वरी आचरणात कृष्णनीती होती, म्हणून ते सक्सेस झाले. आणि संभाजी महाराजांचा घात झाला. दोन्हीमध्ये हा फरक आहे. नेहमी ह्या जगात वावरताना आपल्या बाजूने चाललेली व्यक्ती, महिलांना सांगतो, आपल्या बाजूने चाललेली व्यक्ती कशी आहे आपल्या डोळ्याच्या तीक्ष्ण नजरेने पहा, त्याची चाल सुद्धा कशी आहे. आलं लक्षात? जगात अनेक प्रकारच्या घटना घडतात, लैंगिक अत्याचार होतात. सगळ्यात महिलांना सांगू इच्छितो की पटकन विश्वास ठेवणारी जर कोण असेल तर महिला, ओळख नसताना सुद्धा ओळख काढणारी असेल तर महिला. त्याच्यामुळे विनाकारण कोणाशी दोस्ती करू नका आणि काहीतरी संकट ओढून घेऊ नका. आणि ते संकट ओढल्यानंतर मग राहिलेले ताशेरे आमच्या खात्यावर येतातच. पोलीस काय करत होते? अरे बाबा, महाराष्ट्राची संख्या, लोकसंख्या आणि पोलिसांची संख्या हे जर बघितलं तर फार दुर्मिळ अवस्था आहे, फार दुर्मिळ अवस्था आहे. त्याच्यामुळं आपणच, मी पोलीस विभागातून सांगू शकतो की साध्या कपड्यातील पोलीस आहात आणि साध्या कपड्यातील पोलीस असताना साध्या कपड्यातील पोलिसांनी जी आम्हाला खाकी वर्दीतल्या पोलिसांना इन्फॉर्मेशन द्यायची ती चांगल्या वाईट गोष्टीची इन्फॉर्मेशन दिली तर पुढं होणारी वाईट घटना निश्चित टळली जाईल. त्याच्यामुळं वाईट मार्गाला लागू नये. यश संपादन करण्याकरता कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट इतकं करा आणि संयम एवढा ठेवा की तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या उत्तरापर्यंत पोहोचता येतं आणि उत्तर हे 0 मार्क न मिळता वांगडे सरांनी जसे आम्हाला मार्क दिले तसे चांगले मार्क 40-45 होते सर्व का इंग्लिशला दहावीला, पण पास झालो पास तर पासापर्यंत पोहोचतो ह्याला यश म्हणायचं. ज्यावेळेस शेवटच्या टप्प्यात येतो त्यावेळेस सगळ्याला विचारा की सर्वात सुंदर कोण असेल तर मीच असतो, दुसरा कोणी नसतो. हे फार शेवटच्या टप्प्यात कळतं आणि सगळ्यांना कुणालाही आपल्या डोळ्यातला अश्रू, वेदना, दुःख कळत नाही, पण चुका पटकन लक्षात येतात. म्हणून चुका होणार नाही याची दक्षता घ्या आणि टाळा. एवढं बोलून मी माझं 2 शब्दाचं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.